सत्संग केल्याने वेगळीच ऊर्जा मिळते. प्रणव शेवाळे, सौंदलगा. सत्संग संपन्न. जीवनात खरे सुख मिळवायचे असेल तर सद्गुरूच्या चरणावर येणे गरजेचे आहे. सद्गुरूच्या चरणावर आल्याने जीवन सफल व आनंदी बनते. भक्ती करण्याचा मान फक्त मनुष्य जन्मातच मिळाला आहे. हा मान इतर कोणालाही मिळालेला नाही. जीवन जगत असताना समाजाचे काहीतरी देणे आहे, याची जाणीव प्रत्येक माणसाला असणे गरजेचे आहे. लोक क्षणिक सुखाच्या पाठीमागे लागले आहेत. सद्गुरूच्या चरणावर आल्याने जन्मोजन्मीचे सुख मिळते. सत्संग केल्याने माणसाला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते, असे मनोगत प्रणव शेवाळे यांनी व्यक्त केले. सौंदलगा, तालुका निपाणी येथे संत निरंकारी भवन येथे आयोजित सत्संग सोहळ्यात बोलत होते. सौंदलगा मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, उदय गाडीवडर, महेश गाडीवडर, संतोष जाधव, बाळासाहेब पाटील, बाबासो दिवटे, दिनकर वडर, अक्षय कुंभार, साधना जाधव, वैशाली माळी, विजया माळी, सिद्धू माळी, रवी पाटील, सदाशिव माळी, अमित जाधव आदी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.